लिया महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणूक पूर्वी म्हणजे सहा महिन्याच सगळ्यांना म्हणजे आपले शिक्षण विभाग असेल आरोग्य विभाग असेल असे असंख्य विभाग या विभागामार्फत कौशल्य रोजगार या खात्यामार्फत सहा महिन्याचं प्रशिक्षणार्थी म्हणून 200000 सर्व युवक विद्यार्थ्यांना कोणाला आठ हजार असेल कोणाला दहा हजार असेल कोणाला पाच हजार असेल ह्या पगारावरती त्यांना लावून घेतलं खरं म्हणजे जेव्हा प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना जेव्हा लावून घेतलं इतर ठिकाणी माहीत नाही परंतु आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद मध्ये असेल शिक्षक शिक्षण विभागाने तर दोघांनी लावून ठेवलेले होते म्हणजे जो तालुक्याचा गट विकास आपल्यावरती टीका नाही करत परंतु मी त्या अधिकाऱ्यांवरती टीका करतोय की असंख्य बाजार पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांनी लावून ठेवले होते इतर विभागाच्या इतर सर्वच विभागाच्या अधिकाऱ्याने कारण ज्या विद्यार्थ्यांना आपण नोकरी लावत आहोत त्या नोकऱ्यांकडून त्या विद्यार्थ्यांकडून पैसे सुद्धा घेतले आपण त्यावेळेस फसवलं गेलो कारण आपल्याला माहिती होत की हे सहा महिने या सरकारने फक्त विधानसभा निवडणुका डोळ्यासमोरच ह्या नेमणुका केल्या आता आपले प्रशिक्षणार्थी माझ्या सर्वच युवक मित्रांचं कारण युवक मित्र म्हटला युवा म्हटला तर त्याचं उलट केल्यात आपला वायू होतो आणि वायूची काय ताकद आहे ते आपण विधानसभेत दाखवायला पाहिजे परंतु चढलं उलट आपल्या मतांवरती हे सरकार आलं मी सरकारच्या विरोधात आता काही बोलत नाही परंतु बोलण्यासारखं फार आहे आज महाराष्ट्र सरकारवरती आठ लाख कोटीच गरज आहे आपल्याला इथे फक्त मी आपल्या सोबत आणि आपल्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे निश्चितच आपण जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतराल तेव्हा निश्चितच मी आमदार म्हणून हरिभाऊच्या पाठीला खांद्याला खांदा देण्यासाठी रस्ते उतरण्याचं आपल्याला अधिवेशन जेव्हा जेव्हा सरकारच्या विरोधात असेल किंवा आपल्या विरोधात जे अन्यायकारक निर्णय झाले तेव्हा सुद्धा आपल्या पाठीशी राहील एवढंच अधिवेशन या ठिकाणी द्यायला आलेलो आहे आज तीन मार्चला आमचं अधिवेशन जे बजेट अधिवेशन चालू होईल त्याच्या निश्चितपणे हे जे सुशिक्षित बेरोजगार ज्या युवक विद्यार्थ्यांना निवडले आहे त्याच्यासाठी निश्चितपणे आम्ही आवाज उठवून एवढं सांगतो या महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक आता सांगितलं ग्रामसेवक असतील तलाठी असतील हे हजारो पद रिक्त आहे जेव्हा जेव्हा पेपर म्हणजे पेपर चालू झाले त्या दिवशी पेपर फुटीचे परीक्षा पर रद्द झालेली आहे आज युवामध्ये अतिशय बेरोजगारीच प्रमाण आहे आज मागच्या सहा महिन्यापूर्वी सुद्धा पोलीस खात्याच्या डिपार्टमेंटची भरती झाली सात हजार भरतीसाठी जवळपास सतरा लाख अर्ज आले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मा किती सुशिक्षित बेरोजगार आहे हे आपल्याला कळून सुटेल या शासना थंड फारफार हे सरकार करत आहे इतर योजना काही राबवत आहे त्याच्यावरती सुद्धा आम्हाला काही बोलायचं नाही परंतु जो महाराष्ट्रामध्ये मा बेरोजगारी वाढलेली आहे त्या बेरोजगारीसाठी या, या शासनाने दखल घेण्या दखल घ्यावी आणि तुम्हाला आम्हाला संपूर्ण राज्यातल्या ज्या अंतर सर्वच वर्ग आहे त्याच्यातला आपण जो युवक वर्ग आहे सुशिक्षित वर्ग आहे यांना नो माइकू हिक माइकल

आणि तिसरा जो आपला महत्वाचा मुद्दा आहे आणि आपली घोषणा आहे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ वाढलाच पाहिजे वाढलाच पाहिजे तर मी म्हणणार प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ तर तुम्ही म्हणलं पाहिजे वाढलाच पाहिजे वाढलाच पाहिजे आणि ह्या सर्व घोषणा आपल्याला वर हात करून द्यायच्या आहेत पब्लिक अत्यंत व्यवस्थितपणे मांडणे गरजेचं आहे त्यामुळे आपली पब्लिक जशी चांगल्या पद्धतीने दिसेल तशी चांगल्या पद्धतीने रचना करता येईल आणि उपस्थित राहणार एवढी पद्धती आल्यानंतर मीडियावाले सुद्धा खुश होतील आणि अशी आशा सुद्धा आपल्याला वाटते सरदर यांनी चांगल्या पद्धतीने रिक्सर पद्धतीने आपल्या कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात ठेवून फक्त आपल्या कार्यक्रमाची जशी शोधा सध्या वाढत आहे आणि आपल्या कार्यक्रमाला मजा योगीच असणार आहे ता ता आता थोडे थांबून जा सगळे आता आपले मान्यवर आल्यानंतर ज्यांना बोलायचं त्यांच्या समोर तुमच्या भावना व्यक्त करा यांना आता हे जे नियोजन आहे ते यांना नियोजन करू द्या थोडस थांबून जाऊ आता डिस्कस करू आपण थांबा सर्व जे

蛮炸嘞！ માપક્ષા લાવી ભાગ મંદિર ચંદ્ર नाही अजून या ठिकाणी काय माझ्या महाराष्ट्रातून प्रशिक्षणार्थी आहेत यायला पाहिजे होतं परंतु काही आले आणि काही ठाम निर्णय घेतला पाहिजे आता आपला कार्यकाल संपूर्ण पंधरा दिवस कोणाचा महिना कोणाचा एक दीड महिना असा इतकाच कालावधी राहिलेला आहे त्यामुळे सर्व प्रशिक्षण माझी विनंती आहे तुम्हाला बंधू भगिनींना की आज आपण निर्णय घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही म्हणजे नाही तुम्हाला जाता जाता एवढेच सांगतो की आपण संघर्षाच्या टोकापर्यंत आलो आणि आपला पाठीमागे हटलो तर आपण गेलो आणि पुढे जिंके पुढे मारले तर आपण जिंकलो आपण आता दोन ठिकाणी पुढे आणि मागे आण आपल्याला मग तुम्हाला विचार करा उडी तोडी मारायची आहात

झाल्याच पाहिजे झाल्याच पाहिजे मान्य मान्य झाल्याच पाहिजे झाल्याच पाहिजे झाल्यास पाहिजे होते उपमुख्यमंत्री आताचे मान्य एकनाथराव शिंदे यांनी या आपल्या कार्य योजनेची मान्य केली आणि ती पूर्णत्वास नेली परंतु आता, आ, आता आ, आ, ते उपमुख्यमंत्री पदी आहेत आणि आता मुख्यमंत्री पदी आहेत देवेंद्र फडणवीस आपल्याला फडणवीस साहेबांना भांडावं लागणार आहे आणि आपण पूर्णत्वास आपली जबाबदारी त्यांना पूर्ण करण्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे माहित ना सर्व तयार धन्यवाद बंधू भग सहा महिन्याचे आम्हाला स्वप्न सजून केलं आम्हाला पागल रोजगार भेटला म्हणून तुम्ही विसरून गेलो सर्व तुमच्या पासून झाले आमचे सुरू नवीन पर्व आमचं काम पाहून तरी पगार वाढून द्या काय सांगू मामा मला मा शाळा सुटना कस सांगू मामा मला मा शाळा सुटना तुमचा इलेक्शनचा बंड आता यशस्वी झाला वापर अस तुम्ही पुन्हा दूर केला सात महिन्याचे oh. प्रशिक्षण घेऊन आमचा पाह झाला रोजगार मिळणार नाही हा प्रश्न उपस्थित झाला खर, हाती दे नाद सुतना, काय मामा शाळा ना सहा महिन्याच काम देऊन बेरोजगार करू नका प्रशिक्षण घेऊन तुमचे काय करू सांगा डिग्री पाहून